गोगरी येथे श्री संत बाळूमामा पुण्यतिथी निमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन. मंगरुळपीर तालुक्यातील शेलूबाजार येथून जवळच असलेले ग्राम गोगरी या ठिकाणी दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत श्री संत बाळूमामा यांच्या पुण्यतिथी निमित्ताने भव्य महाप्रसादाचे भव्य महाप्रसादाचे आयोजन केले होते. त्यानिमित्त हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. जवळपास असलेल्या पंचक्रोशीतील सर्वच भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा मोठ्या संख्येने लाभ घेतला. गोगरी, खेरडा, हिरंगी, येडशी, कंजरा, लाठी, चिखली, पिंपरी, शेलू बाजार येथील भाविक भक्तांनी श्री संत बाळूमामा संस्थान गोगरी येथे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री संत बाळूमामा पुण्यतिथी निमित्त काल्याचे कीर्तन हबप राजू महाराज गायकवाड धनगरवाडी व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तरी महाप्रसाद व काल्याच्या कीर्तनाला गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.